नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर Blouse Finishing ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. Blouse Finishing हे यूट्यूबला नाव आहे आणि आपल्याला वंदना गायकवाड नावाने फेसबुकला चॅनल आहे. तर दोन्ही याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अडोतीस चेस्टमध्ये आपण थ्री पीसमध्ये पेपर कटिंगवर आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर मग याच्यामध्ये कमी जास्त कसं करायचं पेपर कटिंग असल्याच्या नंतर, तर तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सांगते. आता आपल्याला कस्टमरच्या आवडीनुसार उंची घ्यायची. साडे चौदाचा आपल्याला ब्लाऊज शिवून लागतो, तर आपण साडे पंधरावर एक मार्किंग केली. आपण साडे पंधरावर एक पॉईंट देऊन ठेवला. आता मी पेपर सगळे घेतलेत याच्यासाठी, तर आपण बघूयात मग आपल्याला कुठं कुठं बदल केला पाहिजे. आता चेस्ट आहे किती, अडतीस. अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. तर साडेनऊवर एक पॉईंट दिला, त्याच्यामध्ये दोन इंच कंपल्सरी आपण मार्जिन ठेवतो. आता हे दोन पॉईंट बरोबर झाले. आता आपल्याला पाहिजे याच्यासाठी गळा, तर गळा जेवढा आहे तेवढा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गळा आहे दहा इंच, तर आपण साडेदहावर एक मार्किंग करू. आता ह्या मार्किंग लक्षात ठेवायच्यात आपल्याला. आणि नंतर हा आहे अडतीसचा पेपर पॅटर्न. तर आता आपण जसं आहे तसं याला ठेवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये फक्त उंचीमध्ये बदल होतोय, बाकी कशामध्ये नाही. नॉर्मल उंचीमध्ये बदल होतोय, जसं आहे तसं आपण मग आखून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये अजून सांगते, अडतीस ते एकोणचाळीसपर्यंत तुम्ही कटिंग करू शकता. आता हा पॉईंट इथं बरोबर आला आणि हा पॉईंट इथं आला, तर आपण पाहूयात. आता आपल्याला कंबर घ्यायचे, क कस्टमरचा कंबर आहे एकतीस. एकतीसचा चौथा भाग आपल्याला काढलाय जवळजवळ पावणे म्हणजे आठला एक दोन पॉईंट कमी आहे. त्याच्यामध्ये आपण एक इंच पाठीमागचा टक्स आणि दीड इंच ही आपली शिलाई मार्जिन. मग आपण ही हे जो आपण सरळ लाईन आखली होती तिला आपण क्रॉस करून घेऊ, म्हणजे हा फरक थोडासा होऊन जातो. तर मग आपल्याला हे कशातच घ्यायचं नाही, इथं मार्किंग करा म्हणजे तुमच्या कटिंगच्या वेळेस लक्षात येऊन जाईल. ते झालं ह्याला लक्षात. आता आपल्याला क्रॉस पट्टी घेताना आपण ह्या लाईनपासून चेक करायचं आहे जवळजवळ अकरा इंचाची क्रॉस पट्टी, तर मग अकरा इंचावर एक मार्किंग करायची. आता इथं उंचीमध्ये अर्धा इंच फरक झालेला, तर आपल्याला मग क्रॉस पट्टीमध्ये अर्धा इंच फरक करू आपण. आपल्याला ह्या साईडला लक्ष नाही द्यायचं. आपल्याला फरक कशा कशामध्ये करता येईल आपल्याला ते मला मी ते दाखवते. आता नॉर्मल फरक घेऊया आपण, जास्त पण नाही.
आपण एवढाच घेतलाय. आता आपल्याला अजून कशामध्ये बदल करायचा आहे का, हा पेपर आहे बरोबर. आता आपल्याला ही फिटिंगकडची बाजू येते आणि ही आपली ही पूर्ण बाजू, जसं आपण हे जोडतो हे माप हे आहे, तर आपल्याला ही फिटिंगकडची बाजू आहे, तर ही मोंढ्याकडची बाजू, तर मोंढ्यामध्ये आपल्याला कमी जास्त काही करायचं नाही, तसं आहे तसं आपण याला ठेवून घेतलंय. आता इथं जो फरक निघाला तो आपल्याला याच्यामध्ये काढायचा आहे, बरोबर. मग हे किती निघाला, जवळजवळ एवढा. तर आपण इथं एक पॉईंट देऊ आणि आपल्याला वरून तिरकी लाईन आपण याला आखून घेऊ. आखून घेतल्याच्या नंतर आपण इथं मार्किंग करू, म्हणजे आपल्याला हा कपडा कशातच लागत नाही. आता बदल कशामध्ये करायचा आहे अजून, हा झाला आपला गळ्याचा भाग जो आपण राऊंडमध्ये आखून घ्यायचा आहे. अगोदर आखून घ्या, तुम्हाला मी त्याच्यामध्ये पण बदल जर करायचा असेल तर कशा पद्धतीने करायचा आहे तो दाखवते. आता गळा आपल्याला थोडासा वरती घ्यायचा आहे. आता वरती गळा घ्यायचा आहे तर ही लाईन आपण सरळ याला आखून घेऊ आणि गोल पण घ्यायचा आहे, त्याच्यासाठी बघूयात काय केलं पाहिजे. आता आपण ही मार्किंग थोडीशी वरती घेऊ. इथं आपला एक बॉक्स तयार करायचा आहे आणि याच्यानुसार आपल्याला गळा गोल घ्यायचा आहे. तर मी अगोदर तुम्हाला तेच कटिंग करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने आपण फक्त याच्यामध्ये फरक केला, उंचीमध्ये केला आणि ही बाजू, हे दोन तीनच एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्यात ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो. समजा हे जर माप बरोबर बसलं तर हा छोटासा फरक निघतोय, हा पण काढायची काहीच गरज नाही. तर जसं आखलंय मी त्यानुसार आपण कटिंग करायची. आणि मी तुम्हाला अगोदर ब्लाऊज पीस दाखवते का हा आहे ब्लाऊज पीस याच्यावरचा, का मी तुम्हाला झाल्याच्या नंतर कसा दिसतोय हे पण तुम्हाला मी दाखवते. आणि जसं ठेवलंय त्यानुसार कटिंग करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.